तर manoj jarange patil यांच्या विरोधात अनिल बंडे आणि नारायण राणे यांनी अपशब्द काढल्याचा आरोप करत मनोज जरांगे यांच्या समर्थक कार्यकर्त्यांनी क्रांती चौक येथे राणे यांचा फोटो जाळून निषेध व्यक्त केला. सुनील कोतकर यांनी या आंदोलनाबाबत माध्यमांशी बोलताना अधिक माहिती दिली आहे.
सर्वप्रथम सर्व बांधवांना जय शिवराय. आज छत्रपती संभाजीनगरमध्ये सकल मराठा समाज, अखंड मराठा समाज यांच्या वतीने भव्य निदर्शने करण्यात आली आणि स्वतःचा स्वाभिमान गहाण ठेवून पाय चाटून तळवे चाटून मंत्रिपद घेणारे नारायण राणे आणि स्वतः स्वाभिमान गहाण ठेवून पाय चाटून तळवे चाटून खासदारकी घेणाऱ्या अनिल बोंडाच्या विरोधात भव्य निदर्शने करण्यात आली. सरकारने हे भुंकणारे कुत्रे आमच्या स्वाभिमानी आणि संघर्ष योद्धा मनोज जरांगे यांच्यावर सोडलेले आहेत. परंतु मी सरकारला सांगू इच्छितो, तुमच्या अशा कुत्र्यांच्या भुंकण्याचा आमच्या स्वाभिमानी आणि प्रामाणिक नेतृत्वावर काहीच फरक पडणार नाही. आमचा 6 कोटी अखंड मराठा समाज दादाच्या पाठीमागं आहे. त्यामुळं तुम्ही आता फक्त विधानसभेची वाट बघा. तुम्हाला तुमची अवकात आणि तुमची जागा दाखवल्याशिवाय हा अखंड मराठा समाज शांत बसणार नाही. तुम्ही हे गांभीर्यानं घ्या आणि लवकरात लवकर मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या.
लाख मराठा.
आता आमची मागण्या सांगून सांगून आम्ही म्हातारे व्हायला आलो आणि मरायला आलो. त्यामुळं आमच्या लेकराबाळांचा फायदा व्हावा यासाठी आमचे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे हे आमरण उपोषणाचा मार्ग त्यांनी पत्करलेला आहे. लोकशाही मार्गाने, संविधानिक मार्गाने टिकणारं आरक्षण ते मागत आहेत. त्यामुळं दादाची जी मागणी आहे ती सरकारने पूर्ण करावी. येत्या विधानसभेत सरकारला मराठा समाज हिसका दाखवल्याशिवाय शांत बसणार नाही. आणि मी जाहीर इशारा देतो, मनोज दादा जरांगेवर जर तुम्ही असे भुंकणारे कुत्रे सोडले तर ह्या कुत्र्यांची गाडी संभाजीनगरमध्ये फोडल्याशिवाय आम्ही सकल मराठा समाज आणि अखंड मराठा समाज शांत बसणार नाही. तुमची गाडी फोडू आणि वेळ बसू तुमचे डोकं पण फोडू आम्ही आता. हा, शांत बसणार नाही आता. हा, आमच्या प्रामाणिक बोलशांना याद राखा कुत्र्यांनो.